नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे सुरू असलेल्या 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये झालेल्या दुसऱ्या दिवसातील सर्व सामन्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला अनेक रंगतदार सामने पाहायला मिळाले. पुरुष गटातील सामन्यांचे निकाल पुढील प्रमाणे. ठाणे ग्रामीण आणि हिंगोली या दोन संघात झालेल्या सामन्यामध्ये ठाणे ग्रामीण संघाने हिंगोली संघाचा 58-22 असा पराभव केला. नंदुरबार विरुद्ध रायगड या सामन्यामध्ये रायगड संघाने नंदुरबार संघाचा 36-29 असा पराभव केला. रत्नागिरी विरुद्ध सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात झालेल्या सामन्यामध्ये रत्नागिरी संघाने सिंधुदुर्ग संघाचा 53-19 असा पराभव केला. सांगली विरुद्ध सोलापूर झालेल्या सामन्यामध्ये सांगली जिल्हा संघाने 49-39 असा विजय मिळवला. मुंबई उपनगर पश्चिम व सातारा या दोन संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पश्चिम संघाने सातारा संघावर 49-24 असा विजय मिळवला. मुंबई शहर पश्चिम विरुद्ध धाराशिव जिल्हा या झालेल्या सामन्यामध्ये मुंबई शहर पश्चिम संघाने 52-19 असा विजय मिळवला. मुंबई शहर पूर्व विरुद्ध छत्रपती संभाजीनगर या अतिशय अटीतटीच्या सामन्यामध्ये मुंबई शहर पूर्व संघाने 39-34 असा विजय मिळवला. पुढील झालेल्या सामन्यामध्ये पुणे ग्रामीण विरुद्ध बीड या सामन्यामध्ये पुणे ग्रामीण संघाने 38-21 असा विजय मिळवला. अहिल्यानगर विरुद्ध ठाणे ग्रामीण या झालेल्या सामन्यामध्ये अहिल्यानगर संघाने 33-28 असा विजय मिळवला. नांदेड आणि हिंगोली या दोन संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये हिंगोली संघाने अवघ्या एका गुणाने विजय मिळवला. नंदुरबार विरुद्ध ठाणे शहर झालेल्या सामन्यामध्ये ठाणे शहर संघाने 47-19 असा विजय मिळवला. रायगड आणि लातूर या दोन संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये रायगड जिल्हा संघाने 59-13 असा विजय मिळवला. पुणे शहर आणि रत्नागिरी या दोन संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये पुणे शहर संघाने 38-23 असा विजय मिळवला. परभणी विरुद्ध सिंधुदुर्ग झालेल्या सामन्यामध्ये परभणी संघाने 39-23 असा विजय मिळवला. मुंबई उपनगर पूर्व आणि सांगली जिल्हा या संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पूर्व संघाने 50-33 असा विजय मिळवला. धुळे विरुद्ध सोलापूर झालेल्या सामन्यामध्ये धुळे जिल्हा संघाने 36-32 असा विजय मिळवला. मुंबई उपनगर पश्चिम आणि पिंपरी चिंचवड हा सामना अतिशय अटीतटीचा झाला. या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पश्चिम संघाने 27-23 असा विजय मिळवला. नाशिक ग्रामीण विरुद्ध सातारा या झालेल्या सामन्यामध्ये नाशिक ग्रामीण संघाने 40-34 असा विजय मिळवला. कोल्हापूर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम या संघामध्ये झालेल्या सामन्यामध्ये कोल्हापूर जिल्हा संघाने 43-26 असा विजय मिळवला.
जालना विरुद्ध धाराशिव या दोन संघात झालेल्या सामन्यामध्ये जालना संघाने 36-23 असा विजय मिळवला. तर मंडळी, हा होता पुरुष गटातील सामन्यांचा सविस्तर आढावा. तर महिला गटातील सामन्यांचे निकाल पुढील प्रमाणे. पुणे शहर विरुद्ध रायगड या झालेल्या सामन्यामध्ये पुणे शहर संघाने 35-21 असा विजय मिळवला. पालघर जिल्हा विरुद्ध धुळे या झालेल्या सामन्यामध्ये पालघर संघाने 25-13 असा विजय मिळवला. ठाणे शहर आणि नाशिक ग्रामीण या दोन संघात झालेल्या सामन्यामध्ये ठाणे शहर संघाने 50-21 असा विजय मिळवला. सांगली विरुद्ध सोलापूर झालेल्या या सामन्यामध्ये सांगली संघाने 56-20 असा विजय मिळवला. सिंधुदुर्ग विरुद्ध नांदेड या दोन संघात झालेल्या सामन्यामध्ये नांदेड संघाने 54-19 असा विजय मिळवला. कोल्हापूर जिल्हा विरुद्ध अहिल्यानगर जिल्हा या दोन संघात झालेल्या सामन्यामध्ये कोल्हापूर संघाने 64-18 असा विजय मिळवला. सातारा आणि ठाणे ग्रामीण या दोन संघांमध्ये अतिशय अटीतटीचा सामना झाला. या सामन्यामध्ये अखेरीस ठाणे ग्रामीण संघाने सातारा संघावर अवघ्या 4 गुणांनी विजय मिळवला. नाशिक शहर विरुद्ध जालना जिल्हा या संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये नाशिक शहर संघाने 57-10 असा विजय मिळवला. पुढील सामना नंदुरबार आणि लातूर या दोन संघांमध्ये झाला. नंदुरबार संघाने 48-10 असा विजय मिळवला. मुंबई शहर पश्चिम विरुद्ध जळगाव या झालेल्या सामन्यामध्ये मुंबई शहर पश्चिम संघाने 58-9 असा विजय मिळवला. मुंबई उपनगर पश्चिम आणि छत्रपती संभाजीनगर या संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये मुंबई उपनगर पश्चिम संघाने 27-23 असा विजय मिळवला. नाशिक शहर आणि पिंपरी चिंचवड या दोन संघात झालेल्या सामन्यामध्ये पिंपरी चिंचवड संघाने 54-19 असा विजय मिळवला. पुणे शहर आणि नंदुरबार या दोन संघांमध्ये झालेल्या सामन्यामध्ये पुणे शहर संघाने 42-28 असा विजय मिळवला. तर मंडळी, हा होता दुसऱ्या दिवशीचा सामन्यांचा सविस्तर आढावा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.